मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राजकारणात जी मोठे नेते मंडळी असतात ते नेहमीच आपल्याजवळ काही विश्वासू लोकांना ठेवत असतात. त्याला आपण त्या नेत्याचा राईट हँड, लेफ्ट हँड किंवा पठ्ठ्या अशा अनेक शब्दांनी संबोधित करू शकतो. आता या विश्वासू लोकांचं काम हे असतं की आपल्या नेत्याला त्याची राजकीय डावपेच खेळण्यासाठी वेळ आणि शांतता मिळावी, त्याकडे आपल्या विरोधकांचं लक्ष जाऊ नये यासाठी त्यांचं लक्ष आपल्याकडे वेधण्याचं काम यांचं असतं. आता ते लक्ष वेधून घेण्यासाठी जो मुद्दा नसतोच तो मुद्दा मीडियामध्ये हे लोक उपस्थित करतात. त्यात अचानकपणे काहीतरी मुद्द्यावर गदारोळ करायचा, नरेटिव्ह पूर्णपणे शिफ्ट करायचं आणि विरोधकांची सगळीच टीका ही आपल्याकडेच वेधून घ्यायची, आपल्या नेत्याकडे त्यांचं लक्षच जाऊ नये आणि त्याचा डावपेच हे विरोधकांना अगोदर कळू नये यासाठीच केलेला ही सगळी रणनीती असते. आता अशीच काहीची रणनीती सध्या Devendra Fadnavis सुद्धा आपल्या पठ्ठ्याद्वारे म्हणजे Gopichand Padalkar यांच्याद्वारे महाराष्ट्राच्या राजकारणात खेळताना दिसतात. अनेकदा मीडिया आणि विरोधक Gopichand Padalkar यांना वाचाळवीर किंवा ते नेहमीच तर्कहीन बोलतात अशा प्रकारचे आरोप आणि टीका करत असतात. पण आजपर्यंत त्यांनी जे जे वक्तव्य दिली आहे, जर त्याला लक्षपूर्ण पाहिलं तर एक गोष्ट नक्कीच आपल्याला कळते की Gopichand Padalkar हे प्रत्येक गोष्ट Devendra Fadnavis यांच्या सांगण्यावरूनच करत असतात आणि फडणवीसांचं राजकीय डाव हे विरोधकांना कळू नये यासाठी त्यांच्यावरची सगळीच टीका ही आपल्याकडे वेधून घेण्याचं काम हे Padalkar करत असतात. पडळकरांना सध्या Devendra Fadnavis आंनी फक्त शरद पवारांवर आणि जे पुरोगामी विचारधारा मांडणारी लोकं आहेत, त्या धर्मांतरण करणारी लोकं असतील यांच्याकडे पूर्णपणे सोडून दिलेलं आहे. आणि Gopichand Padalkar यांनी सुद्धा आपल्याला जी जबाबदारी फडणवीसांनी दिली आहे ती अगदी चोखपणे निभावलेली आहे. संपूर्ण रान त्यांनी पेटून सोडलेलं आहे. आताच एक सांगलीमध्ये हिंदुत्ववादी मोर्चा दरम्यान Padalkar यांनी एक चांगलं वक्तव्य केलं. sharad pawar किंवा supriya sule यांचं नाव न घेता त्यांच्यावर घणाघात करताना त्यांनी एक वाक्य म्हटलं की सासू ख्रिश्चन आहे आणि नवरा ब्राह्मण आहे आणि बाप मराठा आहे आणि आई दुसरीच, असं एक कॉकटेल कुटुंब पुण्यात आहे.
त्याचे सासू ख्रिश्चन आहे, नवरा ब्राह्मण आहे, बाप मराठा आहे, आई कुणी आहे, असं कॉकटेल घर आहे.
यात शरद पवारांचं नाव त्यांनी नाही घेतलं, नाही सुप्रिया सुळेंचं घेतलं किंवा कुठल्याही राजकीय पक्षाचं सुद्धा नाव त्यांनी नाही घेतलं. पण असं नसतानाही शरद पवारांच्या समर्थकांना आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांना कळालं की आपल्याच तथाकथित जाणत्या राजावर यांनी टिप्पणी केली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचे नेते प्रशांत जगताप अचानक समोर येतात आणि म्हणतात की Gopichand Padalkar ही एक सडकी प्रवृत्ती आहे. त्यांनी ट्विटरवर एक ट्विट केलं आणि ते लिहितात की खरं तर कोणत्याही ग्रामपंचायत निवडणुकीत सुद्धा निवडून येण्याची शक्यता याची नाहीये, लायकी नाहीये, म्हणूनच Devendra Fadnavis आंनी यांच्या गळ्यात आमदारकीचा पट्टा बांधलेला आहे.
आता प्रशांत जगताप यांच्या म्हणण्याप्रमाणे जर Padalkar हे खरंच सडकी प्रवृत्ती असतील तर मग अशा सडक्या प्रवृत्तीविषयी बोलून अजून जास्त या सडक्या प्रवृत्तीला प्रसिद्धी मिळवून देण्यासाठी मदत का तुम्ही करताय? कारण यांच्यावर टिप्पणी करण्यासारखे हे काही जास्त महत्त्वाचे नाही आहे जर तुमचं म्हणणं ऐकलं तर. कारण शरद पवारांचं, सुप्रिया सुळेंचं किंवा कोणत्याही पक्षाचं सुद्धा नाव यांनी आपल्या वक्तव्यात घेतलेलं नाही आहे. मग तुम्ही ही टीका आपल्यावरच केली आहे असं म्हणून त्यांचं नाव घेऊन त्यांची प्रसिद्धी जास्त वाढवण्याचं काम करताय. आणि ज्या पट्ट्याविषयी तुम्ही म्हणताय तसाच एक पट्टा शरद पवारांनी का नाही तुमच्या गळ्यात बांधला? जर इतकंच सोपं आमदार म्हणून निवडून येणं असतं तर. Devendra Fadnavis यांचा मोठा एक योगदान आहे Gopichand Padalkar यांचं निवडून येण्यामागे, हे मी सुद्धा मान्य करतोच, पण ते एकमेव कारण आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. आणि जर इतकंच सोपं असतं कोणालाही निवडून आणणं तर शरद पवारांनी तुम्हाला सुद्धा हडपसर मतदारसंघातून यावेळी निवडून आणलं असतं. तुमचा पराजय काय झाला? कारण sharad pawar तर राष्ट्रीय नेते आहेत, त्यांची इच्छा असेल तर कोणत्याही मतदारसंघातून, महाराष्ट्रातून नव्हे पण पश्चिम महाराष्ट्रातून तरी कोणत्या तरी मतदारसंघातून तुम्हाला सुद्धा निवडून आणलं असतं. ट्विटरवर ट्विट करण्या इतकं वेळ तुमच्याकडे नसता जर तुमच्या गळ्यातही हा आमदारकीचा पट्टा शरद पवारांनी घातला असता, पण तो घातला नाही. कारण शरद पवारांनाही अशा कोणत्याही व्यक्तीला इतर कोणत्याही मतदारसंघातून इतक्या सहजपणे निवडून आणणं शक्य नाही आहे. आणि ज्या व्यक्तीविषयी तुम्ही हे सगळं पट्टा वगैरे म्हणताय तो व्यक्ती जत मतदारसंघातून 38,000 पेक्षा जास्त मतांच्या मार्जिननं निवडून आलेला आहे, जे की तुमच्या रोहित पवार या नेत्यापेक्षाही अनेक पटीनं जास्त आहे. रोहित पवार स्वतः कर्जत जामखेडमधून 1200 पेक्षा काहीतरी अधिक जास्त मतांनी निवडून आलेले आहेत आणि Gopichand Padalkar हे 38,000 पेक्षा जास्त मार्जिन. या दोघांमधला फरक यांना कळालं पाहिजे यांच्यावर टिप्पणी करण्याच्या अगोदर. पवारांव्यतिरिक्त Gopichand Padalkar हे धर्मांतरण करणाऱ्या ज्या ख्रिश्चन संस्था आहेत त्यांच्या मागे सुद्धा अगदी हात धुवून लागलेले आहेत. कालच एक ख्रिश्चन धर्मांतरण करणारे किंवा ख्रिश्चन जे लोक आहेत त्यांनी एक मोर्चा Gopichand Padalkar यांच्या विरोधात प्रदर्शित केला आणि त्यात फडणवीसांना त्यांनी अशी मागणी केली की Gopichand Padalkar यांचा आमदारकीचा राजीनामा फडणवीसांनी घेऊन टाकावा आणि त्यांना कोणत्याही पदावर फडणवीसांनी अधिकृतरित्या बसवू नये, सगळीच पदं त्यांच्याकडून काढून घ्यावी, त्यांच्या पक्षातून सुद्धा Padalkar यांची हकलपट्टी करावी, या लोकांची अशी मागणी आहे. आणि त्यांनाही उत्तर देताना अगदी मजेशीरपणे जे वक्तव्य Gopichand Padalkar यांनी केलंय त्याची प्रशंसा आज सर्वत्र होते, तुम्हालाही ते ऐकलं पाहिजे.
यासोबतच ख्रिश्चन समाजाकडून तुमच्यावर विरोध केला जात आहे, तुमच्या कारवाईची मागणी सुद्धा केली जात आहे.
काय कारवाई करा म्हणतात?
ते रद्द करण्याचे, तुमचं पद रद्द करण्याची मागणी आमदारकीचं.
कुठलं पद? अरे त्या लोकांना जे माझ्या आमदारकी रद्द करा अशी मागणी करतायत आणि त्यांचं म्हणणं आहे की येशू चमत्कार करतो, एखाद्याला किडनी नाही त्याला किडनी येशू आणून देतो, एखादा आजारी कॅन्सर झालाय त्याचा कॅन्सर बरा करतो. तुम्ही सरकारकडे कशाला मागणी करता? येशूला सांगून माझी आमदारकी रद्द करून टाका ना, चमत्कार करा, मग मी तुमचं म्हणेल ते ऐकतो.
पुरोगामी विचारधारा मानणारे काही पत्रकार किंवा शरद पवारांना आपला बाप आणि जाणता राजा मानणारे काही असे पत्रकार आहेत मीडियामध्ये, जे की नेहमीच Gopichand Padalkar यांना वैयक्तिकदृष्ट्या टार्गेट करत असतात. Gopichand Padalkar यांनी काही वक्तव्य दिलं तर त्याला बातमी म्हणून न दाखवता त्यात सुद्धा विचारधारा आणि आपला अजेंडा राबवण्याचं काम हे पत्रकार करत असतात. त्यामुळे पडळकरांनी काही वक्तव्य दिलं की त्यांनी गरळ ओकली, त्यांची जीभ घसरली असे काही शब्द वापरून ती बातमी लोकांसमोर दाखवली जाते, जेणेकरून की पडळकर यांच्या प्रतिमेला नुकसान पोचावं आणि लोकांनी त्यांना गांभीर्याने घेऊ नये, फक्त याच उद्दिष्ट ठेवून हे लोक या बातम्या चालवत असतात. पण इतिहास साक्षी आहे की ज्यांना ज्यांना या पुरोगामी विचारधारा मानणाऱ्या पत्रकारांनी विरोध केला, ज्यांच्या ज्यांच्या विरोधात या लोकांनी आजपर्यंत नरेटिव्ह चालवलं, तो राजकारणात नेहमीच यशस्वी झालेला आहे. ते Devendra Fadnavis असतील, नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील आणि असे BJPमध्ये अनेक उदाहरण आहेत जे मी देऊ शकतो. आणि ज्यांची साथ या पुरोगामी विचारधारा मांडणाऱ्या लोकांनी दिली आहे त्यांचं नेहमीच राजकारणात पतन झालंय, हा सुद्धा इतिहास आहे. आणि त्याचंही उदाहरण म्हणून उद्धव ठाकरे यांचं नाव आपल्याला घेता येईल. विचारधारा आपल्या विरोधात असली तरीसुद्धा नरेंद्र मोदी किंवा Devendra Fadnavis यांना शिव्या उद्धव ठाकरे देतात म्हणून ते आपले, आणि त्यामुळे त्यांच्यासाठी एक भावनिक वातावरण निर्माण करण्याचं काम जे विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान या पत्रकारांनी केलं त्याचं किती परिणाम उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पक्षावर झाले हे सर्वांदेखत आज आहेच. त्यामुळे आज पडळकरांना कितीही शिव्या आणि त्यांच्या बाबतीत कितीही पक्षपात हे पत्रकार आणि माध्यमं करत असली तरीसुद्धा जर ते आपलं काम प्रामाणिकपणे करत राहिले तर त्यांची प्रगती ही निश्चित आहे. आणि त्यांनी जे काम मागच्या काही दिवसांपासून सुरू केलंय धर्मांतराच्या विरोधात ते अगदी प्रशंसा करण्यासारखं आहे. आणि राजकारण जरी त्यात असलं तरी असे मुख्य मुद्दे आणि महत्त्वाचे मुद्दे आज पुरोगामी विचारधारेच्या पत्रकारांना सुद्धा लोकांसमोर पडळकरांचं नाव घेताना तरी घ्यावे लागतायत, हेच महत्त्वाचं आहे. हे पुरोगामी पत्रकार पडळकरांच्या विरोधात कितीही नरेटिव्ह चालवत असतील पण राजकारणात जर अगदी उचितपणे पडळकर असंच काम करत राहिले तर त्यांचं भविष्य हे उज्ज्वल आहेच, त्यात काही शंकाच नाही आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं आणि पडळकरांविषयी तुमचे विचार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य शेअर करू शकता. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. भेटा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.